गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही मे महिन्यात गावाला निघालो. पुण्यावरून सावंतवाडी निरवड्याला. सकाळी सकाळी लवकर निघालो. कात्रजचा बोगदा पार केला आणि कडकडून भूक लागलेली, त्यामुळे प्रथेप्रमाणे आम्ही मस्त मिसळीवर ताव मारला. मिसळ भन्नाटच होती. तिथून निघालो. संपूर्ण दिवस प्रवास होता. मध्ये थांबत थांबत जात जात आम्हाला संध्याकाळ झाली. अगदी रात्रीच पोचलो. झोपलो. सकाळी उठलो ते मस्तपैकी प्रसन्न वातावरणात. हे आपलं गावचं घर, म्हणजे मुलांच्या मामाचं घर. इथे मस्तपैकी नारळाची झाडं आहेत, कौलारू छान घर आहे. काकाने मे महिन्यात घरासमोर मस्तपैकी मांडव घातला होता सावलीसाठी. मामा आणि आजोबा ऑलरेडी आदल्या दिवशीच आले होते. बच्चे कंपनी एकदम खुश होते. त्यानंतर आम्ही फेरफटका मारला आणि सगळी रानमेवा गोळा करायला लागलो. हा फणस बघा, जवळपास चार वीत उंचीचा फणस आहे. असे भरपूर फणस आहेत झाडाला लगडलेले आहेत. कोकणामध्ये फणस तिथून पुण्याला आणता येत नाही, कारण गाडीत तेवढी जागा मावत नाही, पण भरपूर फणस असतात. काजूची बाग बघितली, काजू खाल्ले, आंबे खाल्ले आणि जांभळंसुद्धा खाल्ली. संध्याकाळी मुलांना फिरायचं होतं म्हणून सावंतवाडीच्या बागेत गेलो. सावंतवाडीला छान बाग आहे. मुलांनी भरपूर एन्जॉय केला आणि प्रथेप्रमाणे बागेत खेळून झाल्यानंतर मुलांनी थंडगार गोळा खाल्ला. आम्ही सगळ्यांनीच खाल्ला. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून मामाच्या गावाला गेलो, मोचेमाडला. खूप सुंदर समुद्र आहे तिथला, पण काहीतरी ऑइल फ्लश केलं असेल बोटींनी, त्यामुळे समुद्रावर थोडं थोडं ऑइल जमलं होतं. हे पहिल्यांदाच मी पाहत होतो, पण बाकी समुद्र अप्रतिम आहे. आत्ता आम्ही गेलेलो त्यावेळेसही सुंदर होता. खोल नाही आहे. मुलांनी, त्रिशानी आणि रियांनी भरपूर एन्जॉय केला. भरपूर पाण्यात खेळले, वाळूत खेळले. मामा भाचे कंपनींनी भरपूर व्हिडिओ काढले, स्लो मोशन काढले. त्यातला हा एक स्लो मोशन व्हिडिओ. मुलांचे स्लो मोशन झाल्यानंतर बायकोनी सांगितल्याप्रमाणे मी आणि तिने दोघांनी एकत्र रील केल्या. नंतर बायकोची एकटीची रील, नंतर माझी एकट्याची रील, असं बरेच सारे रीलसाठी व्हिडिओ काढले आणि शेवटी आम्ही पॅकअप केलं. मोचेमाडचा दिवस खूपच छान गेला. सकाळी पुन्हा निरवड्याला आलो तर काकांनी नारळ काढणाऱ्याला बोलवलं होतं. माडावर चढून तो नारळ काढत होता. खूप साधं इन्स्ट्रुमेंट त्याच्याकडे एक होतं. त्याने तो भरभर भरभर झाडावर चढून नारळ काढत होता.
प्रत्येक झाडावर चढून नारळ काढण्याचे ते पैसे घेतात झाडाप्रमाणे. सकाळी सकाळी मस्तपैकी शहाळ्याचं पाणी प्यायलो. इथल्या शहाळ्याची चवच भारी. हे ते इन्स्ट्रुमेंट. त्यानंतर आम्ही निघालो वडखोलच्या आत्याकडे. पुण्याला आपण जशी मस्तानी खातो ना, त्याप्रमाणे हे एक कॉकटेल म्हणून कोकणात मिळणारं पेय, non alcoholic, same Mastani type, पण खूप सारे ड्रायफ्रूट्स आणि फ्रूट्स असलेलं. कॉकटेलवर ताव मारून आम्ही निघालो वडखोलला. वडखोलचा एक पूर्ण व्हिडिओ आहे, तो वेगळा केला आहे आम्ही, आत्याच्या घराचा आणि तिकडच्या नारळा पोफळीच्या बागेचा. तिकडून नंतर आम्ही निघालो वेंगुर्ल्याला. वेंगुर्ला बंदरावर आलो तर इथे छान ब्रिज बांधलेला आहे आणि हे पाहिलं तुम्ही तर या बाजूला पाणी येतं, समुद्राचं पाणी असं फिरून या बाजूला येतं. अजिबात खोल नाही आहे, पण वाळू वाहून या साईडला येते म्हणून आत्ता सध्या त्यांनी तिथे एक बंधारा घातलेला आहे, जेणेकरून वाळू इकडे येणार नाही आणि बोटींना खोली मिळेल, जेणेकरून बोटी आतबाहेर करू शकतील. वेंगुर्ला बंदरावर मासे अगदी ताजे मिळतात, त्यामुळे इथे संध्याकाळी गर्दी व्हायला लागली होती. इथे तुम्ही बघाल अगदी ताजे मासे बोटीतून येतात आणि सगळेजण काढतायत. माशांचा रेट पुण्यापेक्षा थोडा कमीच आहे, पण मुंबई इतकाच. मुख्य फरक हा की मासे अगदी ताजे मिळतात. त्यानंतर आम्ही तिथे बंदरावरच त्या भिंतीच्या पलीकडे दगडांवर जाऊन बसलो. खूप सुंदर समुद्र दिसत होता. हे बघा, अगदी ताजे मासे येतात इथे. वेंगुर्ल्याला जाऊन मासे खरेदी कराच. समुद्र खूपच छान होता, पण या बाजूला दगड आहेत आणि सागरेश्वर वगैरे त्या बाजूला गेलात तुम्ही तर तिथे सगळी वाळू आहे. मासळी बाजार पूर्ण भरला होता म्हणून आम्ही मासे खरेदी करायला गेलो. इकडे तुम्ही बघाल मासे अक्षरशः जिवंत आहेत. सगळ्या प्रकारचे मासे इथे अवेलेबल होते. फॉरेनमध्ये शार्क माशांना खातात, माणसांना खातात, पण इथे माणसं छोट्या शार्कना खातात. याला इथे मुशी किंवा मोरी म्हणतात.
मासे घेऊन आम्ही घरी आलो. त्याआधी मुलांनी पुन्हा एकदा आंघोळ समुद्रात आंघोळ करण्याचा आनंद लुटला. वेंगुर्ल्याचा समुद्रकिनाराही छान आहे. दुसऱ्या दिवशी काकांनी उठून आपल्या पुतण्यांसाठी जांभळं काढली. कोकणात यायचं तर मे महिन्यात, कारण त्यावेळेस फणस, आंबा, जांभळं, करवंद असा सगळा रानमेवा मिळतो. नेहमीप्रमाणे देवाला कोंबो देऊन गाऱ्हाणं घातलं. होय महाराजा. त्यानंतर आत्या आणि कविता दुसऱ्या दिवशी सकाळी फणस कापत बसल्या होत्या. गरे खायचा फणस वेगळा आणि भाजीचा वेगळा. दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त तांदळाची पेज आणि फणसाची भाजी खाऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. सावंतवाडीला येऊन छानपैकी तलाव पाहिला. त्यानंतर उपरलकर महाराजांचं दर्शन घेतलं. यांचं देऊळ अगदी आंबोली घाटाच्या खालीच आहे. तिथून आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. येतानाचा प्रवास फार बोर होतो. सुशांत बॉस नावाचा एक ट्रक समोर चालला होता. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा असे ट्रक मागचे मेसेज वाचत वाचत आम्ही पुण्याला मार्गस्थ झालो.